नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज कुठलाही रेसिपी व्हिडिओ न टाकता एक व्लॉग तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर घरामध्ये एक छानशी अशी वस्तू मी घेतलेली आहे, ती सर्व तुम्हा सर्वांना दाखवण्याची खूप उत्सुकता होती मला, त्यासाठी मी हा व्लॉग तयार केला. तर घरामध्ये मी देवघर बनवून घेतलेलं आहे. तर हे देवघर श्रावणामध्ये येणार होतं, पण आता गणपतीमध्ये गुरुवारच्या दिवशी हे देवघर माझ्या घरी आलं. एखादी नवीन गोष्ट जेव्हा घरात येणार असते तेव्हा आपल्या उत्साहाला म्हणजे सीमा नसते, इतका आनंद असतो. मग ती वस्तू किती पण छोटी असो किंवा मोठी असो, आणि ह्या देवघराने तर अगदी माझ्या घराची शोभा वाढवलेली आहे. इतकं सुंदर असं देवघर बनून मला मिळालं. म्हणजे मी ज्या ज्या गोष्टी अशा मनात ठरवलेल्या की मी जेव्हा पण देवघर बनवेल त्या त्यावेळी मी अशा अशा पद्धतीने हे ह्या गोष्टी करून घेईल, तर सेम तसंच पद्धतीने मला हे देवघर बनवून मिळालं. आणि माझं हे रेंटचं घर असल्यामुळे देवघर बनवणं थोडंसं आम्ही विचार करत होतो की शिफ्टिंगमध्ये वस्तूंचं फार नुकसान होतं, त्यामुळे काय करायचं. पण माझं जे जुनं देवघर आहे ते अक्षरशः तुटलं होतं, आता भंग झालं होतं, त्यामुळे मग नवीन देवघर हे घ्यावंच लागणार होतं. तर मग वस्तू बनवायची आहे तर एकदाच आपण चांगली बनवूया अशा अशा विचाराने आम्ही हे देवघर छान असं बनवून घेतलं.
तर हे बघा, हे पाणी मी घेतलेले आहे देव्हारा पुसण्यासाठी. तर याच्यामध्ये आहे ना
आता देवघर घरात आलं आहे म्हटल्यावर त्याची स्थापना झालीच पाहिजे.
हे गोमूत्राचे काही थेंब टाकून घेतले.
मग त्यासाठी मी इथे एका टोपात आता पाणी घेतलं आहे आणि त्यात थोडं गोमूत्र आणि गुलाबजल, चिमूटभर इतकी हळद, हे सा ह्या पाण्याने आता हे देवघर स्वच्छ असं पुसून घेणार आहे.
हे गुलाब पाणी
तसं तर रोज रोज ओल्या कपड्याने हे देवघर पुसता येणार नाही आहे, फक्त आज त्याची स्थापना करायची, त्यामुळे एकदम घट्ट कपडा असा पिळून मी हे देवघर एकदा पुसून घेईल.
चिमूटभर इतकी हळद टाकून घेतली.
आणि त्यानंतर जेव्हाही स्वच्छ करायचं असेल ना तर तेव्हा कोरड्या कपड्यानेच स्वच्छ केलं जाईल.
तर या कपड्याने देवारा पुसून घ्यायचा आहे.
तर देवघर घरात आल्यानंतर मग मी बाकीची पुढची तयारी नंतर केली आणि मग देवघराची स्थापना करण्यासाठी काय काय वस्तू लागणार होत्या त्या सर्व मार्केटमध्ये जाऊन मग घेऊन आले. आणि आता हे देवघर आधी स्वच्छ पुसून घे घेते आणि तिथून पुढे मग देवघराची स्थापना, गुरुवार आहे म्हटल्यावर बऱ्याचशा सेवा पण करायच्या होत्या. आणि जुनं देवघर जेव्हा आपण म्हणजे चेंज करायचं असतं, नवीन देव्हाऱ्यामध्ये देवांची स्थापना जेव्हा करायची असते तर त्यासाठी काय काय गोष्टी करायला हव्यात, तर त्या सगळ्या गोष्टी जेवढी मला माहिती मिळाली त्या पद्धतीने मी सगळं सगळ्या गोष्टी इथे केल्या.
तर हा नैवेद्य ठेवण्यासाठी असा ट्रे देखील करून घेतलेला आहे आणि स्टोरेज देखील भरपूर मोठं मिळालेलं आहे. म्हणजे भरपूर मोठं असं ड्रॉवर मिळालं आहे, ज्यामध्ये ज्या काही देवाच्या माझ्या वस्तू आहे, जे काही साहित्य आहे ना देवाला लागणारं, तर ते आरामात सगळं साहित्य या देवाऱ्यामध्ये मावेल असं. तर देवारा स्वच्छ पुसून झाला आणि देवाऱ्याला असा हार लावून घेतला. हळदी कुंकू वाहून, फुलं वाहून त्याला नमस्कार करून घेतला देवघराला. आणि याच्यावर आता काही सेवा करून घेणार आहे मी. तर सेवांना सुरुवात करण्याआधी दीप प्रज्वलन करून घे घेणार आहे. त्यासाठी एक विड्याचं पान दिव्याखाली ठेवलं आणि ह्या दिव्यात आता तेल ओतून हळदी कुंकू लावून त्याला दीप प्रज्वलन करून घेणार आणि त्यानंतर पुढच्या सेवेला सुरुवात करणार. दिव्याच्या खाली अक्षता ठेवून त्यावर हळदी कुंकू वाहून घेतलं आहे. आता ह्याच सगळ्या सेवा जर ऑफ कॅमेरा मी करत असते ना तर अगदी क्रमाने हे सगळं झालं असतं, पण आता ऑन कॅमेरा करते ना तर नेमका गोंधळ उडतोय आणि त्यामुळे थोडंसं मागे पुढे होत आहेत गोष्टी, तर तुम्ही त्या नक्की समजून घ्याल अशी अपेक्षा ठेवते. तर दीप प्रज्वलन मी करून घेतलं आणि दिव्याला हळदी कुंकू देखील इथे वाहून घेतलं आहे. आता सर्वात आधी देवाऱ्याला हळदी कुंकू वाहून घेतलं आहे, हळदी कुंकू अक्षता. आणि देवाऱ्यासाठी सर्वात पहिली सेवा म्हणजे श्रीसुक्तमचं पठण करणार आहे मी. तर त्यासाठी गुलाबाच्या पाकळ्या अर्पण करून श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. सोळा वेळा जमत असेल तर सोळा वेळा किंवा एक वेळा जरी केलं ना नवीन देवाऱ्यासाठी श्रीसुक्तमचं पठण तरी चालतं. तर इथे मी एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करून घेतलं आहे. आज गुरुवार पण आहे आणि ही सेवा गुरुवारच्या दिवशी आपण आवर्जून करत असतो. तर आज देवारा स्थापन करत असताना या सेवेपासून मी सुरुवात केली. तर श्रीसुक्तमचं पठण हे एक वेळा करून घेतलं. माझी सर्व सेवा झाल्यानंतर इथे गोडाचा नैवेद्य देवाऱ्याला अर्पण केला. तर त्यासाठी दोन बुंदीचे लाडू असे मी ठेवले इथे नैवेद्याला. नैवेद्य असा दाखवून घेतला. त्यानंतर दोन्ही देवाऱ्यांसमोर एक एक नारळ एका प्लेटमध्ये असे ठेवून घेतले. त्यावर हळदी हळदी कुंकू वाहून घेतलं आणि सर्वात प्रथम जुन्या देवाऱ्यासमोर जो नारळ ठेवलेला होता त्या ठिकाणी प्रार्थना केली, हे देवा, आजपर्यंत तुमची या जागी नित्यसेवा सेवा आम्ही करत आलो, पण आजपासून तुमची आम्ही वास्तुशास्त्रानुसार नवीन जागी ठेवून पूजा करणार आहोत. त्यासाठी तुम्हाला या जागेवरून आम्ही हलवत आहोत. तुम्हाला या जागेवरून आम्ही हलवत असताना आमच्याकडून काही चूक घडली असेल किंवा काही अपराध झाला असल्यास आम्हाला क्षमा करा.
अशी प्रार्थना या जुन्या देव्हाऱ्यासमोर केली आणि सर्व देवांच्या ची स्थापना नवीन देवघरामध्ये व्यवस्थित अशी करून घेतली. आणि त्यानंतर जो दुसरा नारळ आहे त्या नवीन देवाऱ्यासमोर जो नारळ ठेवलेला आहे ना, त्या नारळासमोर आणि देवाऱ्यासमोर ही प्रार्थना केली की हे देवांनो, आजपासून तुमची या जागेवरून आम्ही नित्यपूजा करणार आहोत, तेव्हा आमच्या पूजेचा स्वीकार करावा, आमची पूज पूजा गोड मानून घ्यावी आणि आमच्या पूजेचे योग्य फळ आम्हाला द्यावे, अशी प्रार्थना नवीन देवाऱ्यासमोरच्या समोर करून घेतली. आणि जो जुन्या देवाऱ्यासमोर जो नारळ ठेवलेला आहे ना, तर आता जुन्या देवाऱ्यातले जे खराब झालेले फोटो किंवा काही सामान असेल देवाचं जे मी पाण्यामध्ये सोडणार आहे, त्याचसोबत हा नारळ मी पाण्यामध्ये वाहून देणार आहे. आणि नवीन देवाऱ्यासमोरचा जो नारळ आहे त्याचं काहीतरी गोड पदार्थ बनवून तो देवाला नैवेद्य करून आपण खाऊ शकतो. तर अशा पद्धतीने ही पूजाविधी करून घेतली मी. आता या पद्धतीनं मी पिवळं वस्त्र असं देवाऱ्यामध्ये अंथरून घेतलं आणि उजव्या बाजूला कळस ठेवून घेतला. जो आपला कुळदेवीच्या नावाने कळस मांडलेला असतो देवघरामध्ये, तो देवाऱ्याच्या उजव्या साईडला, म्हणजे आता मी बसले तर माझ्या डाव्या साईडला आहे, देवाऱ्याच्या उजव्या साईडला तो कळस ठेवून घेतला आणि मध्यभागी अशी स्वामींची मूर्ती आहे ती मी ठेवून घेतली. आणि स्वामींच्या डाव्या बाजूला मी कुळदेवीचा फोटो ठेवून घेते. तर सर्व देवांच्या मूर्तींची स्थापना करून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता देव्हारा कसा दिसतोय आपला. तर एकदम सुटसुटीत आता सर्व देव देवांची मांडणी या देवघरात झालेली आहे आणि अतिशय सुंदर मस्त देव्हारा दिसतोय. तर तुम्हाला मी माझा जुना देव्हारा पण दाखवते. तर हा बघू शकता जुना देव्हारा. तर याला जवळपास बारा ते तेरा वर्ष झाले ह्या देव्हाऱ्याला आणि शिफ्टिंग दरम्यानच हा जरा असा भंग झाला देव्हारा, बराचसा असा काळपटपणा देखील त्याला आले आलेला आणि आतमध्ये असं ठेवायला पुरेशी जागा पण नव्हती, त्यामुळे मी बाजूला असे ग्रंथ, पोथ्या, कळस देखील असा बाहेर मांडलेला आणि आजूबाजूला सगळं साहित्य. तर ही माझी शिलाई मशीन होती, त्यावर मी एक चौरंग ठेवला आणि त्यावर देवारा असा मांडलेला. तर देवारा एवढा वर ठेवण्याचं कारण हे होतं की की माझा छोटा मुलगा जेव्हा देवारा मी खाली चौरंगावर ठेवला होता ना, तेव्हा तो देव हे खेळण्यासाठी सतत काढायचा, तर ते देव देवघरात कमी आणि खाली त्याला खेळायला असे जास्त असायचे, तर त्यामुळे त्याचा हात पोहोचू नये यासाठी मी इतका उंच असा करून ठेवला देवारा. पण आता बऱ्यापैकी त्याला कळतं, तो तसं काही करणार नाही, म्हणून आता काही प्रश्न नाही आहे मला तसा. पण त्यामुळे मी वरती ठेवले होते असे देव.
आणि बाकीचं सर्व साहित्य ह्या मशीनलाच आजूबाजूला मी असं ठेवलं होतं की जसे फोटो झाले देवाचे, काही फोटो देवाऱ्यावर पण ठेवलेत आणि काही ग्रंथ असे साईडला ठेवलेले, देवाचं जे वस्त्र, अगरबत्ती वगैरे जे काही आहे ते सगळं असं साईडला मी म्हणजे मांडून ठेवलेलं, कारण हा देवारा छोटा होता त्यामुळे असं सगळं मी मॅनेज करत होते. जेव्हा एखादी गोष्ट आपल्या मनाप्रमाणे घडते ना त्यावेळी त्या गोष्टीचा आनंदच काही वेगळा असतो आणि ते शब्दात सांगणं देखील कठीणच आहे. तर मी खूप खुश होते या देवाऱ्यासाठी. आणि हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ होता म्हणजे शुक्रवारचा. आणि आपल्या बायकांचं असं आहे ना की एक साड्या म्हणा किंवा दागिने हा आपला अतिशय जवळचा विषय किंवा अतिशय प्रिय विषय आहे हा, की एखादा दागिना आपल्याला भेटल्यावर जो काही आनंद असतो. तर मी माझ्या मिस्टरांना तेच सांगत होते की जसं काही मला एखादा दागिना तुम्ही घेऊन दिला आहे अशा पद्धतीने मला आनंद झाला आहे. तर माझा नवीन देवघर तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आणि देवांची मांडणी देखील मी बरोबर पद्धतीने केलेली आहे का ते, त्यात पण जर काही सुधारणा करायच्या असतील किंवा काही चुकलं असेल ना तर ते पण मला कमेंटमध्ये तुम्ही जरूर कळवा. तुम्हाला जर काही माहिती असेल तर त्या पद्धतीने मला तुम्ही नक्की कमेंटमध्ये कळवा. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.